तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
काही लोकांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं दुःख आहे, त्यांना आनंदच नाही. आता काय करायचं आपण? अशी लोक असू शकतात. असं आहे, राम मंदिर जे बनत आहे, एक तर राम मंदिर जनतेने पैसा दिला, त्या पैशातनं राम मंदिर बनतं. मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने राम मंदिर नाही बनणार, हे जनतेचं मंदिर आहे, जनतेच्या पैशातनं बनणार. आणि आज ठिकठिकाणी जनता उत्स्फूर्तपणे कार्यक्रम करते. आता हे कार्यक्रम कारण लोकांचा रामावर प्रेम आहे. आता काही लोक अशा लोकांसोबत आहेत की ज्यांनी रामाच्या अस्तित्वावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. राम होते का, त्यांचा जन्म झाला होता का, असं विचारणारे लोक होते. काही म्हणायचे की मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता त्यांना तारीखही सांगितली, मंदिरही बनलं, आता निमंत्रणही आहे, यायचं आहे त्यांनी यावं, त्यांनी दर्शन घ्यावं. पण कोणाला जर यांनी दुःख होत असेल, प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं दुःख जर कोणाला होत असेल, तर मी आता त्याला काहीच करू शकत नाही. मला त्याचा खेद वाटतो. आणि शेवटी तिथे देखील साधारण मला जी माहिती आहे, 8,000 लोक फक्त पोहोचू शकणार आहेत. त्यामुळे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना निमंत्रण मिळतील, काहींना नाही मिळणार, ते नंतर जातील. त्यामुळे मला असं वाटतं की निमंत्रणा वगैरे हे काही मोठा विषय नाही आहे. आपल्या सगळ्यांना जो जो हिंदू आहे, भारतीय संस्कृतीवर ज्याचा विश्वास आहे, भारताची मानकं जो स्वतःची मानकं मानतो, अशा प्रत्येकाला निमंत्रण मिळो का न मिळो, राम मंदिराचा आनंदच झाला पाहिजे आणि होणारच.
शक्य झालं तर प्रभू रामचंद्रांनाच तुम्ही 2024च्या निवडणुकीत उभं करणार आणि त्यांचा या सगळ्याचा राजकीय फायदा घेणार, अशी एक टीका तुमच्यावर केली.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आजचा दिवस काही या राजकीय प्रश्नांना उत्तर द्यायचा नाहीये. आणि काही वाचाळवीर आहेत आपल्या राज्यामध्ये, ते बोलतात, पण त्यांच्या बोलण्याला कोणीच महत्व देत नाही. मला हे माहिती आहे की तुम्ही महत्व देत नाही, फक्त तेवढा स्लॉट एक मिळतो तुम्हालाही, आपलं जसं थोडा वेळ काढायचा असतो म्हणून तुम्ही आपलं ते घेत असता. तुम्ही त्यांना गांभीर्याने घेत नाही, त्यांना सोडून द्या. आज आपण राजकीय बोलायचंच नाही.
जबाबदारी न्याय हक्काची.